नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी अतिसंभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून टिंबटिंब यांना ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक 4 दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा, दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 1 वहिदा रहमान यांना दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला. प्रश्न क्रमांक चौथा, स्वातंत्र्य भारताच्या राष्ट्रध्वजाचे जनक म्हणून कोणास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 पिंगली व्यंकय्या यांना स्वातंत्र्य भारताच्या राष्ट्रध्वजाचे जनक म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा, भिलाई स्टील प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 भारतातील छत्तीसगड या राज्यामध्ये भिलाई स्टील प्रकल्प हा स्थित आहे. प्रश्न क्रमांक सहावा, रबराच्या व्हल्कनायझेशन प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणता पदार्थ हा वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 1 गंधक हा पदार्थ रबराच्या व्हल्कनायझेशन प्रक्रियेमध्ये वापरतात. प्रश्न क्रमांक सातवा, जगातील सर्वात उंच नटराजन पुतळा हा कोठे स्थापित करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 भारत मंडपम नवी दिल्ली या ठिकाणी जगातील सर्वात उंच नटराजन पुतळा हा स्थापित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय हे त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 अरुणाचल प्रदेश या राज्याचे उच्च न्यायालय हे त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे. प्रश्न क्रमांक 9, भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 भारतातील कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात मोठा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक दहावा, राजाराम मोहन रॉय यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक 4 ब्राह्मो समाज या संस्थेची स्थापनाही राजाराम मोहन रॉय यांनी केली.
प्रश्न क्रमांक 11, मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, कर्नाटक या राज्यांशी मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 12, जॅब, हुक व अप्परकट हे शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे किंवा निगडीत आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3, बॉक्सिंग या खेळाशी जॅब, हुक व अप्परकट हे शब्द संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 13, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण झाल्या? तर ऑप्शन क्रमांक 3, सुचेता कृपलानी हे भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री झाल्या. प्रश्न क्रमांक 14, जागतिक परिचारिका दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1, 12 मे या दिवशी जागतिक परिचारिका दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 15, शेतीच्या कामाचा समारोप म्हणून माघ बिहू हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3, आसाम या राज्यामध्ये शेतीच्या कामाचा समारोप म्हणून माघ बिहू हे उत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणता शब्द हा रात्रीचा समानार्थी शब्द नाही? तर ऑप्शन क्रमांक 4, पल्लवी हा शब्द रात्रीचा समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा ही बांगलादेशास स्पर्श करीत नाही? तर ऑप्शन क्रमांक 1, अरुणाचल प्रदेश या राज्याची सीमा ही बांगलादेशास स्पर्श करीत नाही. प्रश्न क्रमांक 18, हातावर तुरी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी काय होतो? तर ऑप्शन क्रमांक 3, हातावर तुरी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ हा फसवून पळून जाणे असा होतो. प्रश्न क्रमांक 19, महात्मा गांधींनी भारतात पहिला सत्याग्रह हा कोणत्या वर्षी केला होता? तर ऑप्शन क्रमांक 3, सन 1917मध्ये महात्मा गांधींनी भारतात पहिला सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक 20, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2, भगतसिंग यांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 21, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया हा बांगलामध्ये घातला गेला? तर ऑप्शन क्रमांक 2, प्लासीच्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया हा बांगलामध्ये घातला गेला.
प्रश्न क्रमांक 22, संजय शाळेत आला नाही या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 2, संजय शाळेत आला नाही या वाक्याचा प्रयोग हा अकर्मक कर्तरी असा आहे. प्रश्न क्रमांक 23, अपकर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, अपकर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द उत्कर्ष असा आहे. प्रश्न क्रमांक 24, संहार या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, संहार या शब्दाचा समानार्थी शब्द विनाश असा आहे. प्रश्न क्रमांक 25, सन 1877च्या दीनबंधू साप्ताहिकाचे संपादक कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 1, कृष्णराव भालेकर हे सन 1877च्या दीनबंधू साप्ताहिकाचे संपादक होते. प्रश्न क्रमांक 26, जनरल मनोज पांडे यांनी कोणत्या पदाचा पदभार हा स्वीकारलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, लष्कर प्रमुख या पदाचा पदभार हा जनरल मनोज पांडे यांनी स्वीकारलेला आहे. प्रश्न क्रमांक 27, छत्रपती शाहू महाराजांच्या राज्यारोहणाचा कार्यक्रम हा कोणाच्या हस्ते झाला? तर ऑप्शन क्रमांक 3, लॉर्ड हॅरिस यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या राज्यारोहणाचा कार्यक्रम झाला. प्रश्न क्रमांक 28, भद्राजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, भद्राजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दुर्जन असा आहे. प्रश्न क्रमांक 29, हुकमी एका या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. तर ऑप्शन क्रमांक 1, हुकमी एका या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ खात्रीलायक साधन असा आहे. प्रश्न क्रमांक 30, तो प्रसंग अत्यंत हृदयद्रावक होता या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 4, अकर्मणिक कर्तरी असा वरील वाक्यातील प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक 31, खालीलपैकी कोणता अनुरक्त या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? तर ऑप्शन क्रमांक 4, अनासक्त हा अनुरक्त या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक 32, खालीलपैकी कोणत्या शब्दामध्ये विरोधार्थी शब्दाची जोडी आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, ग्राह्य ग्राह्य या शब्दामध्ये विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे.